पाकणी येथील वनविभागाच्या जागेतील प्रस्तावित जलशुद्धीकरण केंद्राचा मार्ग, जल मार्ग अखेर मोकळा झाला असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नांना यश आलंय सोलापूरकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नातील महत्वाचा घटक असलेल्या पाकणी येथील प्रस्तावित जलशुद्धीकरण केंद्राचा मार्ग मंगळवारी झालेल्या शासन निर्णयामुळं अखेर मोकळा झाला आमदार देवेंद्र कोठे यांनी यांनीबाबत शासन दरबारी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून या शासन निर्णयामुळे सोलापूर महानगरपालिकेचे आठ कोटी रुपये वाचणार आहेत या निर्णयाकरता आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानलेत सोलापूर शहरवासियांना पाणीपुरवठा करणाऱ्या उजनीतून जलवाहिनीद्वारे आलेलं पाणी शुद्ध करण्यासाठी पाकणी इथं सासष्ट एम एल डी जलशुद्धीकरण केंद्र प्रस्तावित आहे या जलशुद्धीकरण केंद्रासाठी वनविभागाची जागा सोलापूर महानगरपालिकेला हस्तांतरित करण्याचा विषय गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित होता या प्रश्नी आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेऊन तीस जानेवारी रोजी झालेल्या जाने जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आवाज उठवला सोलापूर महानगरपालिकेनं जलशुद्धीकरण केंद्रासाठी जागा हस्तांतरित न करून घेताच निविदा काढल्यानं महापालिकेचा भोंगळ कारभार आमदार देवेंद्र कोठे यांनी सभाट्यावर आणला तसंच पाकणे येथील वनविभागाची जागा सोलापूर महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आणि नियमित पाठपुरावा केला होता यावर सोलापूरची पाणी समस्या सोडवण्यासाठी लवकर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं होतं अखेर मंगळवारी शासनानं वनविभागाची जागा जलशुद्धीकरण केंद्रासाठी सोलापूर महानगरपालिकेला हस्तांतरित करण्याबाबतचा शासन निर्णय जाहीर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला आहे